छानसे असे मॅचिंग मॅचिंग कपडे घालून छान असं रेडी होऊन आम्ही चाललेलो goya night क्लबला. तर goya हे न्यू ओपन झालेलं एक नाईट क्लब आहे नॉर्थ गोवामध्ये. तो चैतन्याने ऑनलाईन बघितला आणि मला नाही, आपल्याला तिकडेच जायचं आहे. सो आम्ही डिनरला तिकडे गेलेलो. मस्त रूम वगैरे लॉक करून घेतला आणि बारीकसा पाऊस होता, पण म्हटलं नाही, परत कुठे जायला मिळणार नाही. सो आम्ही प्लॅन केला आणि कॅब बुक केली. तर काका आले, काका आम्हाला घेऊन चालले. ते आम्हाला छानसे असे सगळे स्पॉट्स दाखवत होते, इकडे हे आहे, तिकडे ते आहे. आणि फायनली आम्ही पोचलो goya night क्लबला. ते काय आमचं रजिस्ट्रेशन वगैरे झालं आणि आम्ही कपलचा कवर घेतलेला. सो त्यांनी आम्हाला छानसे असे बँड घातले दोघांना पण. आणि मग हे आहे सुंदर असं goya club, ह्याचं एंट्रन्स आहे आणि आतमध्ये बघू शकता इतकं सुंदर आहे. आणि आम्ही दोघांनी खूप डान्स केला, खूप खाल्लं आणि खूप एन्जॉय केला.